एच ओ सन्मान्य राधानगरचे पी एच ओ शेटे साहेब, आजऱ्याचे पी एच ओ सन्मान्य गुरव साहेब आणि भोदरगडचे सन्मान्य वर्दम साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व सन्मान्य अधिकारी, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे एकूण किती गाव आहेत? चौऱ्याण्णव गावातून सत्कार स्वीकारण्यासाठी उपस्थित असणारे सर्व सन्मान्य सरपंच महोदय, सरपंचाच्या बरोबर तिथले असणारे सर्व ग्रामपंचायतीचे मान्यवर पदाधिकारी, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व तिन्ही पूर्ण गाव अशा पद्धतीची आपल्या सगळ्यांची जी काही संकल्पना आहे ती संकल्पना पूर्ण करण्यामध्ये आपण सगळ्यांनी घेतलेल्या पुढाकारामुळेच हे सगळं काम यशस्वी झालं. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या सगळ्या कामामध्ये ज्यांचा ज्यांचा सत्कार आपण करणार आहोत त्या सर्व ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या माध्यमातून याही पेक्षा चांगल्या पद्धतीने गावच्या विकासाचं काम व्हावं. गावच्या विकासाचं काम होत असताना सरपंच आणि निवडून आलेला सरपंच असेल, ग्रामपंचायतचा सदस्य असेल, जिल्हा परिषद पंचायत समितीचा सदस्य असेल, आमदार असेल, खासदार असेल आणि मंत्री असेल, आपल्या सगळ्यांना असं वाटत असतं की आपलं गाव अगोदर कसं होतं आणि आता मी आल्यावर काय काय केलं ते दाखवायची आपल्याला खूप स्पर्धा असते. साहजिकच त्या स्पर्धेतनं आपण वेगवेगळ्या पद्धतीचे विकास कामं करतोय, आणखीन काय काय करतोय. ही सगळी कामं क्षणभर जरा थांबली तरी चालतील, परंतु आरोग्याचं काम तुम्ही आणि मी पहिल्यांदा केलं पाहिजे, कारण सगळं नंतर करता येतील, पण एकदा आरोग्य नादुरुस्त झालं तर तुम्ही आणि मी काय ठरवलं तरी ते काय करू शकत नाही. आणि मला असं वाटतं की त्या दृष्टिकोनातून आजचा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी घेतलेल्या योगदानाबद्दल अभिनंदन करत असताना आमच्या आरोग्य विभागाच्या सगळ्या टीमचं सुद्धा मी